गुरुदेव दत्त दत्त दत्त. उद्या आहे दत्त जयंती. दत्त जयंतीनिमित्त करावयाचे उपाय म्हणजे उद्या तुम्ही उंबराच्या झाडाची, औदुंबराच्या झाडाची पूजा करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. औदुंबराचं झाड कुठे असेल तर तिथे जा किंवा स्वामींच्या मठात तर असतोच, तिथे जा. तिथे एक तांब्या पाणी, अष्टगंध, पिवळी फुलं, पिवळी मिठाई असं सर्व साहित्य घेऊन जा. उंबराच्या झाडाला एक तांब्या पाणी अर्पण करा, अष्टगंध लावा, पिवळी फुलं व्हा, पिवळ्या प्रसादाचा नैवेद्य अर्पण करा आणि नंतर त्या औदुंबराच्या वृक्षाला 16 प्रदक्षिणा घाला. समजा प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवतीच 16 प्रदक्षिणा घाला व ह्या दिवसापासनं तुम्ही गुरुचरित्रातला 14वा अध्याय वाचायला सुरुवात करा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील.